नमस्कार मंडळी, काल मस्त पाऊस झाला आणि आमचे बेड 100 सेंटीमीटरचे पाडून झालेले होते 3-4 दिवसाच्या अगोदर. आज धान टोकणी यंत्राने, म्हणजे आपला सीडड्रिल यंत्राने हे दोन बेड झालेले आहे. एका बेडवर 5 तास पेरणी चालू आहे. हे भाऊ, आता यांचा चौथा चक्कर आहे दुसऱ्या बेडवरचा. एक चक्कर मारासाठी 1 मिनिट लागते, म्हणजे एका बेडवर आम्हाला 5 मिनिट लागत आहे. ओके, बढिया. आता एक काठानं घ्या आता पाचवं. पण काल पाऊस जास्त झाल्यामुळे याला मशीनला पेंड चांगले झोंबत आहे. पेंड जरी डिकले तरी धान पडते. बघू आता.
धान पडते म्हणा.
धान पडते ना भाऊ? हे यंत्र, ताकद किती लागते आपल्याला? फाटते का म्हणजे चालवायच्या वेळेस? नाही ना? नाही फाटत, फाटत वगैरे नाही म्हणते <laughs> भाऊ, फाटत नाही म्हणते. मस्त गुडगुडी, लहान पोराची गुडगुडी. आता सुरुवातीला आम्ही ह्या बेडच्या सेंटरमधून तास घेतलं, मग 2 तास सेंटरच्या बाजूचे घेतले आणि शेवटचे तास काठावर घेतले. आता हे आमचा रेग्युलर माणूस, काठावर, काठावर रे, हां बस काठानं चालते. आता आमचा हा माणूस काठानं चालवत आहे. आता याचं पहिलंच हे आहे त्याचं, ते याचं आता हा डिंगडांग चालत आहे आता. चालते जोरात, व्यवस्थित चालते, काहीच अडचण नाही आहे पेराले. फक्त मला हे खत आणि बियाचं पेरणी यंत्र नाही भेटलं, फक्त बियाणं पेरणीचं यंत्र भेटलेलं आहे. घे ना थोडंसं अशोक, जोराने मार ना. हां, चालते. तर जर डबल भेटलं असतं तर खत पेराचं अजून टेन्शन नसतं राहिलं. खत पेराचं तर बघू आता कसं करायचं तर. भडसावळे साहेबासोबत बोलून एकदा बघू काय होते ते. खूप सुंदर यंत्र आहे. धान कुठंच उघडा दिसत नाही आहे, पूर्ण बेड झाकलेला आहे. पण माझं वैयक्तिक मत आहे की धान हा बेड याने मशीननी कोरड्यात पेरलेला कधी छान, कारण पाणी पडल्यानंतर मशीन चालवायला थोडीशी अडचण येते. घे काका अशोक, आता सेंटरमध्ये घेशील बियाणं. हे बघा, मी जेव्हा बियाणं टाकलं होतं मशीनमध्ये तेव्हा इथेपर्यंत होतं. आता माझे दोन बेड झाले. बियाणं जवळपास अर्ध झालेलं आहे, अर्ध्यापेक्षा कमी झालेलं आहे, म्हणजे बियाणं पडत आहे जमिनीत. आणि प्रत्येक तासावर जाऊन ही लागलेली माती काढावीच लागते की मशीनला जर जास्त माती लागली तर चालवायला आपल्याला तेवढाच त्रास होते. सुंदर. अजून तुम्हाला छान प्रकारे व्हिडिओ टाकतो. हे माणसाच्या हाताने बेड उखरून घेतले होते सकाळी, तीन चार बेड. आता हे जे बेड आहे, हे आपण ट्रॅक्टरनं पाडलेले आहे इकडलेले, आणि हे पण प्रेस झालेले आहे. बघतो आता विदाऊट उखरलेल्या बेडवर एक दोन राऊंड मारून बघतो कसं होते तर. धन्यवाद.